हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण सुरणाचे काप करणार आहोत. हे बघा, हे सुरण मी सोलून घेतलेला, भरपूर माती होती. आता हा धुवून घेतलाय, पण ह्याचे मी काप करते, चिरून घेते. आपण ते फ्राय करणार आहोत. त्याला लावणार आहे मी हा रवा आणि हे तांदळाचं पीठ. मी आधी हे सुरण पातळ काप करून घेते त्याचे, मग दाखवते त्यात काय काय टाकायचं आहे ते. सुरणाचा जितका भाग कापलेला असतो तेवढा काळा पडतो, मग थोडासा तेवढा काढून घ्यायचा. आपल्याला हवेत तसे लहान मोठे काप कसे करून घ्यायचे. हे बघा, असे चौकोनी त्रिकोणी होतील ते आता मी नीट कापून घेते आधी. हे बघा, हे सुरण असं कापून घेतलं मी, असे पातळ छान काप कापून घेतले. हे आपण आता थोडेसे वाफवून घेणार आहोत. हे बघा, इकडे मी हे पाणी ठेवले उकळायला, त्यात आपण हे काप टाकणार आहोत. आणि सुरण जरा खाजणारी वस्तू आहे, त्याच्यामुळे आपण त्यात थोडीशी चिंच आणि मीठ टाकणार आहोत. थोडे वाफवून घेतले म्हणजे मग ते खाजत नाहीत चिंच टाकून. तुम्ही लिंबाचा रस पण टाकू शकता. हे बघा, मी चिंच टाकते त्यात. आणि मीठ टाकायचं. थोडा वेळ हे वाफवू द्यायचं चांगलं. थोडं वाफवू देते आता मी. हे बघा, हे आता वाफवले. ह्यातलं मी पाणी काढून एका चाळणीमध्ये निथळून घेते. दोन मिनटं जरा गार होऊ देऊ आणि मग काढू. हे बघा, हे असं मी निथळून घेतले. त्यातले ते चिंचेचे हे पण काढून टाकले. जरा आता दोन मिनटं गार होऊ देऊ, तोपर्यंत गॅस बंद करायचा. सुरणाचे काप आपले गार होत आहेत, तोपर्यंत आपण ह्याचा मसाला काढून घेऊ. हे बघा, हे मी थोडंसं आलं आणि लसूण चेचून घेतले. ह्यात आपण टाकू थोडासं लाल तिखट, थोडी हळद, थोडासा गरम मसाला, हे बघा, थोडा गरम मसाला, अजून थोडासा मसाला घालू का, मीठ घातलं. हे बघा, मीठ कमीच घालायचं जरा, कारण आपण आधी सुरण वाफवताना मीठ घातले त्यात. हे बघा, आणि हे आहे तांदळाचं पीठ आणि हा रवा. आपण हा मसाला ह्या सुरणाच्या कापांना चांगला लावून घेऊ. हे सगळं एकत्र करून घेऊ. आणि हा रवा, हे बघा, हा थोडा रवा आणि हे थोडं तांदळाचं पीठ, हे दोन्ही मिक्स करून घेऊ. त्यात पण थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट घालायचं, अगदी थोडं, जास्त होईल नाही तर मग. थोडीशी हळद, मीठ घातलं. आता मी हे सगळं त्या कापांना मसाला लावून घेते. हे बघा, ह्या सगळ्या कापांना मसाला लावून घेतला आणि हे पीठ आणि रवा, त्यात पण किंचित थोडंसं मीठ आणि तिखट घालून घेतलं. आता आपण पॅन ठेवू. शॅलो फ्रायच करणार आहोत आपण, खूप तेलामध्ये तळणार नाही आहोत. जरा पॅन गरम झाला, तेल गरम झालं की गॅस बारीक करते मी. या पिठामध्ये बुडवून घेते मी हे सगळे काप आणि मग आपण परतू ते. हे असे लावून घेते म्हणजे मग तळायला बरे पडतील ते फ्राय करायला. हे बघ, सगळे एकदाच मी पी पीठ लावून घेतलं सगळ्या कापांना आणि मग तळायला घेतले. मध्ये मध्ये गॅस कमी जास्त करायचा. जेवणाबरोबर हे छान तोंडी लावायला चांगले लागतात. आणि सुरण हे कंदमुळे शरीरासाठी पण चांगलं असतं.
हे बघा, हे आपले सूरणाचे काप तळून झाले छान. कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.